नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. जळगावातील एकलव्य क्रीडा संकुल येथे एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दरम्यान सुरू असलेल्या agroworld कृषी प्रदर्शनात कृषी पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या शेतकऱ्यांना पुरस्कार वितरित करण्यात आला. त्याचबरोबर ॲग्रोवर्ल्डमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सहकाऱ्यांना देखील पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी कृषी अधीक्षक कुर्बान तडवी, माजी महापौर सीमा भोळे, भारती सोनावणे, श्रीराम उद्योग समूहाचे अध्यक्ष श्रीराम पाटील, निर्मल सीड्सचे डॉक्टर जे सी राजपूत, प्लांटो कृषी तंत्रचे निखिल चौधरी, ओम गायत्री नर्सरीचे राजेंद्र गवळी, माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर, आत्माचे माजी प्रकल्प संचालक अनिल भोकरे, मनसेचे जमील देशपांडे, ॲग्रोवर्ल्डचे संस्थापक शैलेंद्र चव्हाण व्यासपीठावर उपस्थित होते. agroworld कृषी प्रदर्शनाला दोन दिवसात सुमारे पन्नास हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी भेटी दिल्या व नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती जाणून घेतली. प्रदर्शनात एकूण दोनशेहून अधिक स्टॉल्स असून प्रदर्शन सोमवारी दिनांक दोन डिसेंबरपर्यंत प्रदर्शन सुरू राहणार आहे. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.